घ्या माऊली, हे दे माऊली.
वारकरी संप्रदाय असा संप्रदाय आहे की यामध्ये खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्मातील सर्वजण या ठिकाणी मात्र आता तरडगावमध्ये मी आहे.
या माऊली, या माऊली, ए, घ्या घ्या, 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 घ्या,
खरं वैशिष्ट्य सांगता येईल की हे जे लाखो वारकरी जे आहेत ना, त्यांना एकही वारकरी कधी उपाशी झोपत नाही.
घ्या माऊली, घ्या माऊली. माऊली द्या, माऊलीला द्या.
म्हणजेच काय?
ए, घ्या, घ्या, घ्या.
प्रत्येकाला परमेश्वराची माऊली म्हणजे माऊलीला काळजी आहे की माझा जो भक्त आहे तो उपाशीपोटी माझ्यापर्यंत आला नाही पाहिजे.
तुळशी माऊलीला द्या. चला. माऊली, माऊली, माऊली.
विठ्ठलाला काळजी आहे.
घ्या, ए, हो का, हो का, हो का, इथं घ्या, घ्या.
खरं तर मी तरडगावमध्ये
घ्या, धरा, धरा, धरा.
माऊली, माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गाव कोण तुमचं?
तरडगाव.
कधीपासून ही सेवा?
ही सेवा 5-6 वर्ष झालं करतोय आम्ही.
बर, आता आज काय आणलं?
उपीट आहे.
उपीट.
हा.
किती लोकांना साधारणतः, किती माऊलींचं साधारण?
तरी एक हजार एक माणसांचं केलं आम्ही नियोजन.
हजार एक माणसांचं.
हा.
खरं तर किती वर्षापासूनची सेवा आहे?
एक 5-6 वर्ष झालं आम्ही करतो.
करताय. काय नाव तुमचं?
शिवाजी हनुमान काळे.
काळे, तरडगावचेच?
हो, तरडगावचे.
कसं वाटतंय, तुमचं गाव खरं भाग्यशाली आहे.
हो हो.
म्हणजे मुख्य रस्त्याच्या या सगळं म्हणजे भाग्यशाली समजता का तुम्ही?
हो हो, भाग्यशाली, आमचं गाव भाग्यशाली.
भाग्यशाली.
हो.
प्रत्येकानं आपल्या आयुष्यातला काही ना काहीतरी हिस्सा हात दिला पाहिजे आणि लोकांच्या मुखात जातंय.
बरोबर. हो.
कशी भावना वाटते?
एकदम. आणि माऊलीची सेवा करणं ही एक म्हणजे हीच आहे, चांगलं काम आहे एक सगळ्यात महत्वाचं.
बरोबर आहे.
हो.
वैशिष्ट्य असं आहे बरं का, काळे ना, काय नाव?
हा, काळे काळे.
माऊली, खरं तर उपाशी माणूस झोपत नाही कोण.
नाही नाही.
खिशात 1 रुपया नसू द्या.
नसू द्या, पूर्ण आळंदी ते पंढरपूर कोणच उपाशी जाणार नाही असं, अशी सेवा ही माऊली.
म्हणजे देणारा सुद्धा तेवढा मोठा आहे, घेणारा सुद्धा मोठा आहे.
हो, हो, हाय, हाय. मोठा आहे.
इथं कोण लोक लहान, कोण मोठा, कोण काय नाही.
काय नाही, काय नाही, सगळे समभाव, सगळ्यांना एकसारखं.
ही भावना आजच्या तरुण पिढींना वाढवण्याची गरज आहे का?
हो, गरज आहे 100%. तरुण पिढीनं तर ही सर्व ह्या सोहळ्याचा आनंद घेतलाच पाहिजे, अन्नदान केलंच पाहिजे.
अन्नदान केलं पाहिजे, दुसरं कुठलं दान करू नका.
नाही, अन्नदान केलंच पाहिजे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.